आष्टी तालुक्यातील दौलावडगाव येथे आज घडलेल्या घटनेने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. पत्रकाराच्या घरावर कोणतीही पूर्वसूचना न देता प्रशासनाने थेट बुलडोझर चालवला आहे. आष्टी तहसीलदार मॅडम यांच्या आदेशानुसार आणि अंभोरा पोलीस स्टेशनच्या संरक्षणाखाली दौलावडगाव येथील स्थानिक पत्रकार कासम कय्यूम शेख यांच्या राहत्या घरावर प्रशासनाने बुलडोझरची कारवाई केली. महत्त्वाचे म्हणजे या कारवाईपूर्वी कोणतीही नोटीस किंवा सुनावणी न देताच हे पाऊल उचलण्यात आल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. या अचानक झालेल्या कारवाईमुळे शेख यांचे संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडले असून ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली आहे. ही कारवाई राजकीय सूडबुद्धीने केली गेली आहे. पत्रकार शेख हे गावातील गैरव्यवहारांवर प्रकाश टाकत होते, त्यामुळे त्यांच्यावर दबाव टाकला गेला. पत्रकार कासम शेख यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले, माझ्या घरावर कोणतीही नोटीस न देता थेट बुलडोझर चालवण्यात आला. ही कारवाई पूर्णपणे बेकायदेशीर आहे. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात लेखी तक्रार देणार आहोत. या घटनेनंतर गावात प्रशासनाविरोधात रोषात असलेले नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. सामाजिक आणि पत्रकार संघटनांनी या प्रकरणाची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. काही नागरिकांनी प्रशासनाच्या या भूमिकेची तुलना उत्तर प्रदेशातील बुलडोझर कारवाईशी केली आहे. त्यांच्यानुसार महाराष्ट्रातही अशा घटनांमुळे अल्पसंख्याक समाजात असुरक्षिततेची भावना वाढत आहे. या घटनेने पत्रकार सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्रशासनाची भूमिका आणि या कारवाईमागील कारणांविषयी अद्याप अधिकृत स्पष्टीकरण समोर आलेले नाही. JTV Marathi न्यूजकडून आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत. आष्टीहून प्रतिनिधी सिराज शेख, JTV Marathi news.